वनस्पती आणि कीटक, वनस्पती आणि जीवाणू हे वेगळे करता येत नाहीत. आपण सगळे मिळून एक रचना आहे आणि माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे हे सांभाळणं, समृद्ध करणं आणि पुढच्या पिढीला हस्तांतरित करणं. की सतारीचा भोपळा वेगळा, तंबोराचा वेगळा, विचित्र विणाचा वेगळा, जेवायचा वेगळा, हे जे प्रकार आहेत ते एवढे अफाट आहेत की आणि एवढे सहजपणे आहेत की आम्हाला त्याचं महत्त्वच कळत नाही. आधी त्याच्यातनं आलेले जीवनशैली आणि जीवनशैली आल्यामुळे आलेले मानसिक ताण, तणाव आणि त्याचा परत शरीरावर होणारा दुष्परिणाम, या सगळ्यातनं आपण जेव्हा रूट कॉज अनालिसिस केलं, म्हणजे आकलन करून घेतलं, असं का होतं आहे, तर लक्षात असायला बहुविधता संपले. आत्ता कुठल्याही लहान मुलाला विचारलं तर सगळ्यात आवडणारी गोष्ट टोमॅटो केचप आहे, लोणची चटण्या नाही आहेत. रुची टोमॅटो केचपची आहे, स्वाद पिझ्झाचा आहे किंवा बर्गरचा आहे. आणि आयुर्वेद असं म्हणतो तुम्ही काय खायचं आहे तर रिजनल, म्हणजे तुमच्या प्रदेशामध्ये झालेलं. रत्नागिरीचा आणि ठाणे जिल्ह्याचा संबंध काय? 250 किलोमीटर लांब आहे. प्रत्येक वेळेस 250 किलोमीटर जाऊन घेऊन येणार आहे का? तर नाही येणार. GI मानांकन, ही वस्तू तिथली आहे, हा घटक तिथला आहे, ही रचना तिथली आहे, हे वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य मी कॉपी करू नये आणि त्यावर मी काही विकू नये म्हणून त्याला GI मानांकन आपण देतो आहे. साधा आपण आपल्या जेवणातला जरी विचार केला तरी आपल्या जेवणामध्ये वर्षभरामध्ये किमान 250 घटक असतात. साधे पोहे घेतले तरी पोहे माझ्या पणजाने किंवा त्याच्या आधीच्या कोणीतरी विकसित केलेले आहेत, मी नाही विकसित केले काही. पुरणपोळी मी नाही विकसित केले, श्रीखंड म्हणे भीमाने विकसित केलं. क्रांतीपर्यंत हिंदुस्थानमधल्या रचनांचा सुवर्णकाळ, हा जो सुवर्णकाळ होता हा सुवर्णकाळ काही आक्रमणामुळे तो थांबला, पण जो सुवर्णकाळ होता त्याच्यामध्ये आपण आत्ता जे काही जेवतो आहे, साधे पोहे घेतले तरी पोहे माझ्या पणजाने किंवा त्याच्या आधीच्या कोणीतरी विकसित केलेले आहेत, मी नाही विकसित केले काही. पुरणपोळी मी नाही विकसित केले, श्रीखंड म्हणे भीमाने विकसित केलं. म्हणजे प्रत्येक रचनेमध्ये, प्रत्येक शतकामध्ये वातावरणातल्या बदलाप्रमाणे काहीतरी बदल झाले, चांगले सांभाळले गेले, त्यात अजून नवीन भर घातली झाली, जे अनुकूल नव्हते, त्रासदायक होते ते मागे पडले गेले आणि आपल्यापर्यंत जी बहुविधता आली ती प्रचंड आहे.
साधा आपण आपल्या जेवणातला जरी विचार केला तरी आपल्या जेवणामध्ये वर्षभरामध्ये किमान 250 घटक असतात. फोडणीचे प्रकार, फोडणीमध्ये घालायचे प्रकार, कधी जिरं घालू, कधी हिंग घालू, कधी मोहरी घालू, कधी ओवा घालू, तेल कुठलं घालू, कुठल्याला काय घालू, कढीला साजूक तुपाची फोडणी देऊ का तेलाची फोडणी देऊ, आंबाडीच्या भाजीला लसणाची फोडणी देऊ का साधी फोडणी देऊ, मग ते करडईच्या तेलात देऊ का शेंगदाणा तेलात देऊ. हे रुची आणणारे आणि तिथे प्रदेशामध्ये निर्माण होणारे घटक आहेत. हे घटक समृद्ध करणं, आपल्या शेतामधून आणून आपल्या शेतात लावून आपल्या अन्नाची समृद्धता रुची स्वादासकट पूर्ण करणं म्हणजे शेती करणं. ही जी स्वाद आहे, गंध आहे आणि रुची आहे, हे तिन्ही घटक जमिनीतल्या जीवाणूंच्यामुळे आणि वातावरणातल्या तापमानामुळे येत असतात. ही जी बहुविधता आहे त्या त्या वातावरणाची, त्याचे आपण म्हणतो कृष्णाकाठचे वांगे खूप छान लागतात, केशर काश्मीरमध्ये येतं, जिरं राजस्थानमध्ये येतं, नारळ दक्षिण भारतात होतात, करडई छान मराठवाड्यात होते, संत्रे नागपूरला होतात, उत्तम आंबा कोकणात होतो, वगैरे वगैरे. आता आपण पद्धत सुरू केली, त्याला म्हणतोय आपण GI tagging, GI मानांकन. ही वस्तू तिथली आहे, हा घटक तिथला आहे, ही रचना तिथली आहे, हे वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य मी कॉपी करू नये आणि त्यावर मी काही विकू नये म्हणून त्याला GI मानांकन आपण देतो आहे. म्हणजे आता कोकणामध्ये, मी कोकणात राहतो, पण आंबा म्हटल्यानंतर मी आहे ठाणे जिल्ह्यात आणि आंबा हा रत्नागिरी टॅगिंग आहे, GI tagging आहे. जे मला जर आंबा विकायचा झाला तर लोकांच्या डोक्यात रत्नागिरी हापूस आहे, मला सांगायला लागेल की नाही बाबा माझा बदलापूरला आलेला हापूस आहे. पूर्वजांनी याच्यावरही काम केलं आहे, आयुर्वेदामध्ये काम झालं आहे ते. आणि आयुर्वेद असं म्हणतो तुम्ही काय खायचं आहे तर रिजनल, म्हणजे तुमच्या प्रदेशामध्ये झालेलं. रत्नागिरीचा आणि ठाणे जिल्ह्याचा संबंध काय? 250 किलोमीटर लांब आहे. प्रत्येक वेळेस 250 किलोमीटर जाऊन घेऊन येणार आहे का? तर नाही येणार. आपलं अन्न जर आरोग्यदायी आपल्याला जगायचं असेल आणि परिसंस्था आरोग्यदायी ठेवायची असेल तर आपलं अन्न हे रिजनलच असतं, कारण त्या रिजनांची क्षमता जी आहेत त्या क्षमतामुळे ते चांगलं विकसित होत असतं. आम्ही विज्ञान युगामध्ये हे विसरलो आहे. आता हे विसरल्यामुळे जे काही दुष्परिणाम जाणवायला लागलेत, आपण आता परत म्हणायला लागलो आहे बहुविधता आवश्यक आहे शेतीमध्ये, कारण तेव्हा मोनोक्रॉपिंग झालं, एकच एक पीक.
त्याला आपण मोनोक्रॉपिंग म्हणतो. मग त्याच्यावर कीड वाढली, रोग वाढले, जमिनीचा कस कमी झाला, अनेक भीषण समस्या निर्माण व्हायला सुरुवात झाली. आपल्या जेवणामध्ये सुद्धा आपण एकसुरीपणा आला. जे मी काय जेवतो आहे, माझा मुलगा काय जेवतो आहे आणि माझा नातू काय जेवतो आहे, हे सगळं वेगळं आहे बरं का. माझे वडील काय जेवत होते आणि माझे काय आजोबा काय जेवत होते याचा जेव्हा अभ्यास झाला तेव्हा लक्षात असं आलं की माझे आजोबा असं 100 गोष्टी खात असतील ज्या निसर्गात त्यांच्या परिसरात तयार होणाऱ्या होत्या. माझे वडील 50च खात होते, कारण ते खेड्यातनं शहरात आले थोडेसे. त्या 50तलं मला आवडणारं माझ्या वडिलांनी आईने सांभाळलं, त्याच्या मी 25च खातो आहे आणि मी माझा मुलगा तर 10च खातो आहे. आणि शक्यता आहे नातवंड 4-5च खातील असं दिसतंय. आत्ता कुठल्याही लहान मुलाला विचारलं तर त्याला सगळ्यात आवडणारी गोष्ट टोमॅटो केचप आहे, लोणची चटण्या नाही आहेत. रुची टोमॅटो केचपची आहे, स्वाद पिझ्झाचा आहे किंवा बर्गरचा आहे. चकल्या कडबोळ्या हे सगळं बायपास झालं, जुनं झालं. जे बहुविधता पण संपली अन्नामधली. आपल्याला ती बहुविधता इतक्या या गोष्टींसाठी आवश्यक आहे, कारण आपलं शरीर, प्रत्येक सजीवाचं शरीर त्या त्या परिसरामध्ये असणाऱ्या घटकांशी निगडीत आहे. त्याच्या शरीरावर तो बायोलॉजिकल क्लॉक पण आहे आणि तिथली रिजनल जीन्स पण आहेत. हे आपल्या लक्षात यायला लागलं हळूहळू. आणि कशामुळे लक्षात येते तर वाढलेल्या व्याधी, त्याच्यातनं आलेले जीवनशैली आणि जीवनशैली आल्यामुळे आलेले मानसिक ताण, तणाव आणि त्याचा परत शरीरावर होणारा दुष्परिणाम, या सगळ्यातनं आपण जेव्हा रूट कॉज अनालिसिस केलं, म्हणजे आकलन करून घेतलं, असं का होतं आहे, तर लक्षात असायला बहुविधता संपले. बहुविधता साहित्यापासून अन्नापर्यंत जी होती ती संपले. आपल्याला परत ती बहुविधता तयार करून समृद्धी निर्माण करायची आहे. तर बहुविधता ती जी आहे आपल्या विषयापुरती, शेतीपुरती जी आहे ती किमान 6-7 गोष्टीमध्ये, म्हणजे काय आहे, तर उदाहरण घेऊ, आपल्या अन्नामध्ये आहे फळं. आपण यादी करायला बसलं तर किमान 50 फळं आपल्या परिसरात होतात. त्यातले मला 3-4च आवडतात, संतोषला 5-10 आवडतात, माझ्या भावाला 10-15 आवडतात. मग ती फळं माझ्या शेतात आहेत का जी माझ्या रिजनला होतात? मग येतं कार्बोहायड्रेट, मग येतं पल्सेस, कडधान्य, मग येतं भाजीपाला. मग भाजीपाल्यामध्ये परत वर्गीकरण होतं, वेलभाज्या, कंदभाज्या, शेंगभाज्या, फळभाज्या.
त्याच्यानंतर आले मसाले. जितकं ऊन जास्त तितकं तिखट जास्त, आणि जितकं थंड तितकं तिखट कमी. हे गणित आहे बरं का जगाचं. आठवणीत आला इतिहास किंवा भूगोल, कोण काय खातं. तर मी कुठे राहतो आहे याच्यामुळे मला तिखट, मीठ जास्त घाम येणाऱ्या प्रदेशामध्ये मीठ जास्त खाल्लं जातं. तर शेतामधली जी बहुविधता आहे ही निसर्गाने तयार केलेल्या वनस्पतींची बहुविधता आहे, ती त्या भौगोलिक स्थानानुसारच आहे, तिथल्या भौगोलिक उंचीनुसार आहे, तिथला समुद्रापासूनच्या अंतरासाठी आहे, दक्षिण आणि उत्तरायणाच्यामुळे सूर्यप्रकाशाचा मिळणाऱ्या कालावधीनुसार आहे. सपाट प्रदेशात, पानगळ जंगलात, सदाहरित जंगलात पडणारा पाऊस डोंगरामध्ये जास्त पडतो, मैदानी प्रदेशात कमी पडतो, अजून पुढे गेलं तर अजून कमी पडतो. मग हे पाऊस किती पडतो आहे याच्यावरती तिथल्या वनस्पती अवलंबून आहेत. माती कुठली आहे, कुठल्या प्रकारची आहे, मातीची खोली किती आहे, याच्यावरती तिथले जीवजंतू आणि ओलावा अवलंबून आहे. आणि त्या ओलावा, जीवजंतू आणि वनस्पतींचं एकमेकांचं सहजीवन आहे, त्यातनं ती बहुविधता तयार होत असते, सुगंधापासून रुचीपर्यंत. ही सगळी जी आहे आपल्या जीवनामध्ये हे सगळे एकत्र जोडलेले आहेत. म्हणजे अन्नाला सुगंध यायला पाहिजे. कधी एकदा वाढताय त्या फोडणीचा खमंगपणा असेल, आंबेमोर भात शिजतानाचा सुगंध असेल, साजूक तुपाचा लिंबू पिळल्यानंतर त्याच्या साजूक तूप घातल्यानंतर येणाऱ्या गंध आणि स्वादाची रुची जिभेला आणि नाकाला जाणवणारी असेल, ती सगळे पाचकरस निर्माण करण्यापासून पचनाच्या क्रियेपर्यंत मदत करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तयार करत असते. हे कृत्रिम नाही, हे नैसर्गिक आहे. हे सांभाळणं, परत आणणं आणि ते समृद्धी निर्माण करणं, हे जर आपल्याला साधायचं असेल तर आपल्याला बहुविधता सांभाळायला लागेल. साधा आपल्या घराचे दरवाजे, लाकूड हे सुद्धा वेगळ्या लाकडाचं होतं. आमच्या कल्याणला एक साठेवाडा म्हणून आहे, त्यांचा प्रत्येक घराच्या खोल्यातल्या वाड्यामध्ये दरवाजे वेगळ्या लाकडाचे आहेत. त्या दरवाजा लाकडाच्या ध्वनीवरनं ते ओळखतात, हा उत्तरेतल्या दरवाज्यातनं आला आहे, हा दक्षिणेतल्या दरवाज्यातनं आला आहे, कारण त्या लाकडाचा ध्वनीसुद्धा वेगळा येतो. आमचं पखवाजाचं लाकूड वेगळे, तबल्याचं लाकूड वेगळे आणि तंबोऱ्याचा आणि सतारीचा भोपळा वेगळा आहे. म्हणजे भोपळ्यामध्ये पण एवढे प्रकार आहेत की सतारीचा भोपळा वेगळा, तंबोऱ्याचा वेगळा, विचित्र विड्याचा वेगळा.
जेवायचा वेगळा. हे जे प्रकार आहेत ते एवढे अफाट आहेत की आणि एवढे सहजपणे आहेत की आम्हाला त्याचं महत्त्वच कळत नाही आहे. मग आम्हाला कुठलं तरी विज्ञान जेव्हा डिफिशियन्सी होते, कमतरता पडायला लागते, समस्या सुरू होतात, तेव्हा डॉक्टर म्हणतो तुम्ही हे खा. म्हणजे आता आमच्या शरीरामध्ये बदल झाले, आम्ही आता आमचे डॉक्टर किंवा आमचं विज्ञान आम्हाला सांगतं ग्लुटोन असलेले पदार्थ खाताय, ग्लुटोन कमी खा, स्मॉल मिलेट खा. तर हे जे आहेत हे आपल्याला जर थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या शेतामध्ये बहुविधता करायला लागेल. त्या बहुविधतेचे आपण अनेक उपयोग मागच्या अनेक भागांमध्ये बघितलं. जळणापासून अन्नापर्यंत, कीटकांपासून पक्ष्यांपर्यंत आणि मातीपासून पाण्यापर्यंत ही बहुविधता आवश्यक आहे. ही सांभाळण्यासाठी या वनस्पती आहेत आणि त्या वनस्पतींच्या आणि माणूस, वनस्पती आणि कीटक, वनस्पती आणि जीवाणू हे वेगळे करता येत नाहीत. आपण सगळे मिळून एक रचना आहे आणि माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे हे सांभाळणं, समृद्ध करणं आणि पुढच्या पिढीला हस्तांतरित करणं. मला खात्री आहे की आपण सगळे मिळून प्रत्येकजण याच्यात त्याचा खारीचा वाटा उचलेल आणि स्वतःच्या शेतापुरती, स्वतःच्या अन्नापुरती, स्वतःच्या परिसंस्थेपुरती बहुविधता सांभाळण्याचा प्रयत्न करेल. आणि बहुविधता सांभाळण्याचं एकच साधन आहे, ते म्हणजे वनस्पती. आणि साधायचं कसं, तर कार्बन फुटप्रिंट कमी करणं आणि वॉटर फुटप्रिंट कमी करणं, जलसंधारण करणं, जल आणि जंगल, जल जंगल आणि जमीन हे सांभाळणं. हे जर आपण करू शकलो तर आपोआप निसर्गाची क्षमता अजून तरी आहे की हळूहळू बहुविधता निर्माण होण्यासाठी निसर्ग जे काही प्रयत्न करतो आहे त्या प्रयत्नाला माणसाने फक्त ढवळाढवळ कमी केली तरीसुद्धा निसर्गाची समृद्धी परत निर्माण होऊ शकते. समजून घ्या, विचार करा आणि प्रयत्न करा. धन्यवाद.